गेल्या आम्ही 6 महिने आम्ही या मूर्ती करण्याच्या आम्ही याच्यामध्ये आमचं सर्व कुटुंब आमचं यामध्ये व्यस्त असतं आणि माफक दरामध्ये आकर्षक मूर्त्या आम्ही त्यांच्या स्टॉलला आम्ही देत असतो. आमच्या स्टॉलचं नाव आहे कुंभार आर्ट्स गारगोटी. तर आजकाल कसं झालेलं आहे की देवदेवतांच्या मूर्ती, देवदेवतांच्या मूर्ती म्हणजे कोण? बाळूमामाच्या स्वरूपात. आता आमच्या इथून जवळ आदमापूर आमचं फार जवळ अन्नाची झालेलं आहे. तिथे येणारे भाविक उत्साहाने तिथं आता प्रसिद्ध झालेल्या बाळूमामाच्या मूर्तीची खूप भरपूर मागणी आहे महाराष्ट्रामध्ये. त्या बाळूमामाच्या मूर्तीसुद्धा आम्ही स्टॉल आमच्या उपलब्ध आहे. तशाचप्रमाणे देवदेवता म्हणजे स्वामी समर्थांचे भक्त आमचे येत आहेत, ते सुद्धा त्यांची आम्हाला मागणी असते. अशा अनेक प्रकारच्या देवदेवतांच्या स्वरूपामध्ये मूर्त्या आम्ही त्या स्वरूपामध्ये आम्ही तयार करत असतो.